मुंबई ठाणे येथे बुलढाणा जिल्हा रहिवाशी बौद्ध समाज मंडळाच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर लोणार मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर लोणार मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात यांचा भव्य नागरी सत्कार शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई ठाणे येथील मंगला हायस्कूल सभागृहात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला एच बी तायडे, माजी सहसचिव गृहविभाग मुंबई, माजी न्यायाधीश गुलाबराव अवसरमोल अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज तसेच शांतिदूत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला दिलीप भालेराव सर यांनी प्रास्ताविक भाषणात आमदार सिद्धार्थ खरात यांच्या कार्याचा परिचय करून दिला. यानंतर सत्काराला उत्तर देताना आपल्या मतदारसंघातील अर्थात मेहकर लोणार मतदारसंघाचा कायापालट करण्याचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सांगितले. तसेच मेहकर लोणार व सिंदखेड राजा या पर्यटन स्थळाला जागतिक दर्जा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगून नवी मुंबईमध्ये सुसज्ज असे बुलढाणा भवन बांधण्यासाठी सुद्धा प्रयत्न व सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. शेवटी आर एस भालेराव कल्याण यांनी उपस्थितांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता झाली. सचिन कुमार म्हस्के, सहसंपादक, मुंबई ठाणे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या सगळ्यांचे चोवीस तास प्रेरणास्त्रोत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या जाहीर नागरी सत्काराच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय तायडे साहेब, माजी न्यायमूर्ती अवसरमोल साहेब, ज्यांना ज्यांचं नाव व्हीजी म्हणजे very good friend, very good Jadhav, Vinayakrao जा विनायकरावजी जाधव साहेब, आमचे मित्र एकनाथराव शिंदे साहेब आणि आपल्या जिल्हा बुलढाणा जिल्हा बौद्ध संघाचे अध्यक्ष आदरणीय इंगळे सर, समोर बसलेले सन्माननीय प्राचार्य तायडे सर, गवई साहेब, सरकटे साहेब, आमचे भालेराव साहेब, ज्यांनी या दोन वेळा चान्स घेतला या ठिकाणी, दिलीपराव, सगळे सगळ्यांची मी नावं आता सगळे माझ्या परिचयाची आहेत. सगळे उपस्थित आपले नातेवाईक बंधू आणि भगिनींनो, मी बघतोय की तुमच्या आनंदाला आज पारावार उरलेला नाही, कारण मी सिद्धार्थ खरात आमदार नाही, तुम्हाला सगळ्यालाच मी आमदार झाल्यासारखं वाटतंय. मी नाव विसरलो, पवार साहेब सुद्धा खूप चांगलं निवेदन करतायत. तर तुमच्या आनंदात मी तुमच्या एवढा सहभागी आहे, कारण मी जरी ना आज आमदार असलो तरी तुम्ही सगळे माझ्यासारखेच आमदार आहेत हे लक्षात ठेवा, कारण मी समाजाचं प्रतिनिधित्व करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दोन हजार चौदा सोळा पासून आपण सगळेजण नवी मुंबईचा संदर्भात एकत्र येतोय. अठराला रितसर त्याचं रजिस्ट्रेशन केलं आणि आपण चांगले चार पाच कार्यक्रम दिलेले आहेत. आपण सगळे एकत्र भेटलेलो आहे आणि आपल्याला आठवत असेल की आपण एक आंबेडकर नायक अतिशय म्हणजे महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलेला आंबेडकर नायक सुद्धा सगळ्यांनी मिळून केलेला आहे. त्या आंबेडकर नायक म्हणजे ही एक त्यावेळेसची असं म्हणा की लिटमस टेस्टच होती आणि आपण त्यात उतरलो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार प्रत्यक्ष वाचणारी, समजणारी, लिहिणारी आणि व्यक्त करणारी माणसं आपण शोधत होतो. त्यातून आपण आंबेडकर नायक निवडले. बाबासाहेबांचा विचार, आचार आणि कृती आणि वक्तृत्व जेव्हा आपल्याला मांडता येईल तेव्हा खरा आपला समाज एका दिशेनं चांगला जाईल, हा त्या मागची मागे संकल्प होता. अनेक कार्यक्रम आपण घेतले आणि भरगच्च प्रमाणे आपण ते यशस्वी केलेले आहेत. मला आठवते की मी तुमच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ ही सगळी मंडळी आपली सहभागी होते. समाजाच्या विकासासाठी, उत्कर्षासाठी, दिशा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलोय ना. आपण सगळे बुलढाणा जिल्ह्यातले आहोत, काही आजूबाजूचे आहेत, पण बहुसंख्य आपली सगळी मंडळी बुलढाणा जिल्ह्यातली आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातली माणसं शिकून सवरून इथं आली आणि इथं येऊन काहीतरी करण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊन काय देता येईल का याचा प्रामाणिक प्रयत्न आपण केलेला आहे. त्यातूनच एक संघटना या ठिकाणी उभी राहिली आणि एक जिल्हा भवन ज्याला म्हणू आपण बुलढाणा भवन ची मागणी पुढे आली आहे. त्या संदर्भात पाठपुरावा केला, मला वाटतं कार्यक्रम केले, वर्गणी काढले, बरेच आपण कार्यक्रम सुरू आहे.
लोणार मेहकर मतदारसंघातून प्रथमच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या शिवसेनेच्या तिकिटावर प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आयुष्यमान सिद्धार्थ रामभाऊ खरात यांचा नागरी सत्कार बुलढाणा जिल्हा बौद्ध समूह मंडळ मुंबई यांच्यातर्फे ठाणे येथील मंगला हायस्कूल सभागृह तळमजला या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी मुंबई व मुंबईच्या आसपास परिसरात राहणारे सर्व नागरिक प्रचंड संख्येने कार्यक्रमासाठी हजर होते. व्यासपीठावर, विचारपीठावर उपस्थित सेवानिवृत्त गृह सचिव सहसचिव एच बी तायडे साहेब, आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात साहेब यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार साहेबांचे परिचय दिलीप भालेराव सरांनी दिला. यानंतर सत्काराला उत्तर देताना आयुष्यमान खरात साहेबांनी लोणार मेहकर मतदारसंघाचा कायापालट करण्याचा मानस बोलून दाखविला. एवढेच नाही तर लोणार, मेहकर, सिंदखेड राजा या पर्यटन स्थळांचा विकास करण्याचेही साहेबांनी बोलून दाखविले. हे पर्यटन स्थळ जागतिक दर्जाचे कसे होईल याचा विचार करण्याचे साहेबांनी, कायापालट करण्याचे साहेबांनी ठरविले आहे. एवढेच नाही तर बुलढाणावासियांची बऱ्याच वर्षापासूनची बुलढाणा भवनची जी मागणी आहे, मुंबईत आलेले गरजू विद्यार्थ्यांसाठी व नोकरीनिमित्त किंवा दवाखान्यासाठी, योगा, मेडिटेशन या सर्वांसाठी गरजू लोकांसाठी बुलढाणा भवन असावे असा बुलढाणेकरांचा मानस आहे व त्यासाठी खरात साहेब कसोशीने प्रयत्न करणार असल्याचे साहेबांनी सांगितले. शेवटी आर एस भालेराव यांनी समारोप करून कार्यक्रमाची सांगता झाली. धन्यवाद.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday.